निरोगी राहण्यासाठी छोट्या पण महत्त्वाच्या अकरा टिप्स. नंबर एक, आहारात तिळाच्या तेलाचा वापर केल्यास शरीरातील हाडाची ताकद वाढते. नंबर दोन, दररोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर बदामाच्या तेलाने मसाज करावे, चेहरा उजळून ग्लो येतो. नंबर तीन, बद्धकोष्ठता अपचन दूर करण्यासाठी जेवण केल्यानंतर बडीशेप अवश्य खावे, यामुळे मुख दुर्गंधीसुद्धा दूर होते. नंबर चार, आंबा रात्रीच्या वेळी खाणे टाळावे, यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण जास्त वाढते. नंबर पाच, सांधेदुखीमध्ये पाण्यातून सकाळी एक टीस्पून तीळ तेल घालून प्यावे, यामुळे सांधेदुखीमध्ये आराम होईल. नंबर सहा, शरीरातील उष्णता घालवण्यासाठी अर्धा कप कडुलिंबाच्या पानाचा रस दोन तीन दिवस सारखा प्यावे. नंबर सात, उन्हाळ्यातील दिवसात कच्चा कांदा अवश्य जेवणासोबत ठेवावा, यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रणात राहून ब्लॉक झालेल्या नसासुद्धा मोकळ्या होतात आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर आठ, सकाळी उठल्यानंतर वीस मिनिट चालल्याने शरीरात शुद्ध हवा जाऊन नव्वद टक्के आजार दूर होतात. नंबर नऊ, किडनीचे आजार होऊ नये म्हणून नेहमी रात्री झोपण्यापूर्वी लघवी करूनच झोपावे, यामुळे तुम्हाला किडनीचे आजार कधीच होणार नाही. नंबर दहा, उन्हाळ्यात मुलांना सुट्ट्या असल्याने सायकलिंग किंवा पोहायला लावावे. मुलांची उंची वाढण्यास मदत होऊन शरीराचा सर्वांगीण विकास होतो. नंबर अकरा, जर तुमच्या मुलांना अंथरूण ओले करण्याची सवय लागली असल्यास काळे तीळ आणि गूळ मिक्स करून दररोज एक लाडू द्यावे. नंबर बारा, स्त्रियांनी डोके दुखले असल्यास पालकची भाजी खाऊ नये, यामुळे डोकेदुखी होऊ शकते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओमधील टिप्स व माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन माहिती टिप्ससाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.